तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका ब्लॉगमध्ये. तर तुम्ही नसल बघितलं तर मी एक व्हिडिओ बनवला आहे, जेव्हा काम चालू होतं, प्रॉपर त्याचं काम चालू होतं तेव्हा मी व्हिडिओ बनवला होता आणि ते थोडंच बाकी होतं, म्हणजे 80% झालेलं आणि थोडं बाकी होतं आणि आत्ता ते पूर्ण झालेलं आहे. म्हणजे लाईक एक महिन्यापूर्वी ते झालं आहे, पण आज आपण व्हिडिओ बनवायला आलो आहे. मी बाहेर होतो म्हणून मला टाईम भेटला नाही त्यावेळेस. पूर्ण लाईटिंग वगैरे केली होती त्या दिवशी, ज्या दिवशी ब्रिज पूर्ण झाला आणि चालू झालं, वाहतूक चालू झाली तेव्हा. तर सुंदर असा ब्रिज बांधण्यात आलाय. खूप वर्षापासून रखडलेलं आहे काम आणि इथल्या ज्या ह्या बाजूचे जे खेडेगावचे लोक होते त्यांना त्या साईडला जायला, म्हणजे राजूरच्या भागात जायला, कॉलेजला जायला, शाळेत जायला खूप धावपळ व्हायची, खूप कष्ट व्हायचे, होडीनी वगैरे जावं लागायचं. पण त्यांचा आता तो त्रास पूर्णपणे दूर झालाय आणि आता त्यांना प्रॉपर रस्ता झालाय, म्हणजे पूल झालाय जायला. तर आपण पुलाचा एक दृश्य बघूया, तुम्हाला मी पूल दाखवतो. आणि मस्त असं बांधकाम करण्यात आलंय आणि आता जे आपण इकडून सरळ सिन्नरला सुद्धा जाऊ शकतो, म्हणजे आम्हाला जे फिरून जावं लागायचं सिन्नरला ते आता आम्हाला जवळ झालंय. आम्ही सिन्नरला आता पटकन जाऊ शकतो, फक्त थोडाफार रस्ता झाला की ते सुद्धा काम एकदम सोपं होऊन जाईल. तर चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला दुसऱ्या साईडनी ब्रिज दाखवतो. बी विथ मी, ब्लॉग पूर्ण बघा. सो चलो, हा आहे तो ब्रिज जो आत्ता बांधण्यात आलाय. सुंदर असा ब्रिज आहे आणि हे डॅमचं पाणी आहे जे पुढे निळवंड्याला जातं. आणि बाबा मस्त असे बाईकवर चाललेत बघा तुम्ही. खूप लांब असा ब्रिज आहे. तुम्ही बघू शकता समोर जातो तो आणि जो कनेक्ट करतो या रूटला, या रूटपासून कनेक्ट करतो पूर्ण. आणि हा जो नजारा आहे ना मित्रांनो, तो एकदम अप्रतिम आहे. म्हणजे लाईक सनसेट होतोय आणि वॉटर आहे पूर्ण, बॅक वॉटर. आणि त्यात तुम्ही बघू शकता इथं त्या ज्या सूर्याची जी शॅडो आहे ती पाण्यामध्ये पडली आहे प्रॉपर. मस्त आहे एकदम, खूप सीन खूप भारी आहे हा. आपण इकडे खाली आलोय, इकडे तुम्हाला दिसत असेल, हे बघा इकडे होडी आहेत, त्याच्यातूनच लोक ये जा करायचे आधी. आता त्याची काही गरज नाही पडणार लोकांना सहसा. इकडे बघा आकाशाचा जो कलर आहे प्रॉपर भगवा पडलाय. इकडे अजूनही काम चालू आहे, अजून जे काय थोडे काम राहिलेत ते सगळे होत आहेत इथे. आता आपण होडीजवळ जाऊया.
तर आपण आता होडीजवळ आलोय. इकडे ते होडी आहेत ज्यातून लोक आधी ये जा करायचे. हे बघा, एक होडी बंद पडली इकडं. ही आहे ती होडी. इकडे दोन होडी आहेत ज्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा लावलेला आहे. ही ती होडी आहे. इकडे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा होडीवर झेंडा आहे भगवा. आणि जो सीन आहे ना मित्रांनो, इथे येऊन बसले ना तरी एकदम मस्त असं पीसफुल वाटेल. इकडे असं बसायला जागा आहे आणि पूर्ण पाणी आहे, पूर्ण पाणी आहे, जिकडे बघाल तिकडे पाणी आहे. मित्रांनो, आम्ही इकडे आलो होतो पाण्याजवळ, तर इकडे आम्हाला एक गोष्ट बघायला भेटली आहे. हे बघा, जे गणपती विसर्जनात आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत त्या आता काठावर आल्या आहेत पाण्याच्या आणि एकदम खराब अवस्थेत आहेत. इकडे पण तेच आहे बघा, ह्या सगळ्या मूर्त्या आहेत गणपतीच्या. इकडे पण तुम्ही बघू शकता होडीजवळच बाजूला अशा सगळ्या काठावर आल्या आहेत. इकडे काम चालू आहे मित्रांनो, JCB लावलं इकडे. हा जो ब्रिज बांधण्यात आलाय त्याचे सुपरवायझर आहेत आता आपल्याबरोबर. सो तुमचं नाव काय आहे?
नागराज.
आणि आम्हाला सांगा ना ब्रिजबद्दल माहिती सांगा ना. हिंदी हिंदी आती है आपको?
हाँ, हिंदी.
तो हिंदी में भी बात कर सकते हो.
हाँ,
मेरे को सिर्फ एक बात बताओ, मतलब ये कितना दूर है, मतलब कितना इसका लेंथ है?
ये एक स्पैन का 80 मीटर है.
80 मीटर एक स्पैन का?
हाँ, एक स्पैन ऐसे 5-7 है.
7 स्पैन है ऐसे?
हाँ,
अच्छा, और कितने टाइम में बना ये पूरा ब्रिज?
ये 2009 में आया टेंडर पे.
ओके
हाँ, 2011 में नीचे का पिलर उठाया, इसके बाद काम बंद हो गया.
okay okay,
सरकार का पैसा कम है, काम बंद हो गया. 2013 से फिर चालू किया, चालू करके थोड़ा थोड़ा काम किया, 1 साल 2 साल, फिर बंद कर दिया.
अच्छा
अभी बीच में 21 को चालू किया, के साथ स्लैब डाला.
अच्छा अच्छा, मतलब 2009 से प्रॉपर काम चालू हुआ और 23 में अभी पूरा हुआ है काम.
2021 में चालू किया. हाँ हाँ, बंद हो गया बीच.
और ये पूरे यहाँ साइड आपको पता है ये साइड पे कितने गांव है? कुछ नहीं ना?
वो उधर का वो बोलता है, वो 30 गांव में है बोलता है.
अच्छा, तो 30 गांव का जो कनेक्शन था वो टूट गया था और ये जो ब्रिज बना है उसके वजह से वो सब 30 गांव के लोग अभी यहाँ पे आ सकते हैं.
हम्म।
Thank you sir, अच्छा लगा आपके साथ बात करके.
ओ।
सो मित्रांनो, हे होतं थोडाफार माहिती होती ब्रिजबद्दल. तर मग आता थोडे सिनेमॅटिक्स बघा तुम्ही ब्रिजचे.
तर हा मिडल पॉईंट आहे ब्रिजचा. माझ्या बॅक साईडला बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी आहे आणि ह्या साईडला सुद्धा पूर्ण पाणी आहे. आणि मागं आता तुम्हाला दिसत नसेल, तो ज्या पॉईंटवर ते लाकडी दिसतंय ती बोट आहे आणि त्या होडीने तुम्ही जाऊ शकता. आधी त्या होडीचा वापर करण्यात यायचा. जे या साईडचे गाववाले आहेत ते गाववाल्यांना जर इकडे कनेक्ट करायचं असेल तर ती मोठी होडी आहे, त्या होडीतून लोक यायचे त्या बाजूला. कॉलेज असेल म्हणा, हॉस्पिटल म्हणा, खूप अडचणी होत्या त्यांना. आणि खूप भारी काम झाले, मस्त काम झालं एकदम हा ब्रिज होऊन. आणि खूप मस्त असा अरुंद म्हणजे लांबच्या लांब ब्रिज आहे. आणि आमच्या गावातल्या लोकांचा आता हा वॉकिंग स्पॉट झाला आहे. संध्याकाळी सगळे चालायला वगैरे येतात मस्त या साईडला ब्रिजवर. ज्या दिवशी ब्रिजचं उद्घाटन झालं त्या दिवशी पूर्ण लाईटिंग होती या ब्रिजवर, खूप सुंदर असं दृश्य होतं. आणि आमच्यापेक्षा जे ते 30 गावं आहेत ज्यांचं कनेक्शन तुटलं होतं ते जास्त खुश आहे त्यामुळे. सो त्याचा पण खूप आनंद आहे. आणि जे जे ह्या ब्रिजच्या कामामध्ये होते त्यांना खरंच धन्यवाद सगळ्यांना. ज्यांनी ह्याच्यासाठी धावपळ केली त्यांनासुद्धा खूप धन्यवाद. आणि जे काही हे काम झालं आहे त्यामुळे गोरगरीब माणसाला खूप जास्त फायदा झालेला आहे. आणि त्यामुळे त्यांनाच नाही तर आमचं जे राजूर गाव आहे आम्हालासुद्धा खूप फायदा झाला आहे त्याचा. कारण की कसा तो फायदा कसा झाला आहे तर आमची जी बाजारपेठ आहे ती आता अजून वाढणार आहे, तिथं अजून रहदारी वाढेल. या 30 गावाचे लोकं आता आमच्या गावाला प्रॉपर कायम येतील, त्यामुळे आमचं जे बाजार आहे तो वाढेल, तिथली पब्लिक वाढेल सगळी. सो हे आमच्यासाठी पण फायदेशीर आहे, फक्त त्यांच्यासाठीच नाही आहे. आणि त्यांना पण जवळ पडेल सगळं, बाजार म्हणा किंवा काही म्हणा, लांब जावं लागणार नाही कुठे, होडीनी पावसाळ्यात वगैरे धावपळ करावं लागणार नाही. मित्रांनो तुम्हाला एक गंमत दाखवतो. तुम्हाला काळा डॉट दिसतोय तो, तिथं डॉट नाही आहे, एक माणूस एका छोट्याशा ट्यूबमध्ये, ट्यूबसारखी होडी आहे त्यातून येतोय. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा. आणि तो एकटाच चाललाय, म्हणजे भीती नाही कसली, काय नाही, फुल आपल्या मौसममध्ये चाललाय तो. आणि अक्षरशः मित्रांनो तर त्या काठापासून एकटा आलेला आहे त्या होडीमध्ये, प्रॉपर हाताच्या साहाय्याने, त्याच्याकडे काठीसुद्धा नाही आहे. तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही आहे, तो त्याच्या हातांनी पूर्ण हे मारतोय. सो खरंच काय स्टॅमिना असेल.
हे खेड्याकडची लोक आणि इथले जे काम करणारी, कष्ट करणारे लोक आहे, त्यांचा नाद म्हणजे डायरेक्ट खतरनाक आहे एकदम. बस एवढंच होतं आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की मला कळवा, कमेंट्स करा, शेअर करा माझा ब्लॉग आणि आवडला तर लाईक करा मित्रांनो नक्कीच. आणि परत भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम मित्रांनो.